नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule महापालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मध्ये सौ योगिता सचिन दीक्षित, चंद्रशेखर रोहिदास दुसाने, योगेश गोकुळ पाटील हे राष्ट्रवादीकडून उमेदवारी करत असून त्यांना प्रभागातून उत्तम प्रतिसाद नागरिक देत आहे. विविध विकासाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक आम्ही जिंकणार असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, जय श्रीराम. मी योगेश गोकुळराव पाटील, प्रभाग क्रमांक एकमधून राष्ट्रवादी शिवसेना युतीकडून उमेदवारी करत आहे. माझ्यासोबत चंद्रशेखर यश रामदास दुसाने व सुचिता सचिन दीक्षित हे तिघही उमेदवार आमचे राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर उमेदवारी करत असून आज आमचा प्र प्रचार वृंदावन कॉलनी, चंद्रोदय कॉलनी परिसरातून सुरू केलेला आहे. आम्हाला नागरिकांचा खूप चांगल्या प्रमाणाने प्रतिसाद मिळत आहे. गेल्या सात वर्षापासून आपल्या Dhule महानगरपालिकेत भाजपाची सत्ता असून आमच्या कडे लोकांनी एवढ्या खूप काही समस्या मांडल्या आहे की जनता भाजपावर खूप नाराज आहे, हे आम्हाला निदर्शनास आले. यापुढे आम्ही आश्वासन केलं आहे की राष्ट्रवादी शिवसेना युतीचं सरकार बसलं तर आमचे अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रभागाचे विकास कामं केल्याशिवाय राहणार नाही, असं आश्वासन आम्ही जनतेला दिलं आहे. जनतेने आम्हाला आशीर्वादरूपी पाठिंबा दिला आहे.
क्रमांक एकमधून आमचे उमेदवार दीक्षित योगिता सुचिता सुचि कंसात सुचिता सचिन हे ब मधनं, दुसाने चंद्रशेखर रोहिदास हे क मधनं, पाटील योगेश भैयासाहेब हे ड मधनं उमेदवारी करत आहे. तर आम्ही जे प्रभागात आमच्या प्रचाराला फिरतोय त्या जनतेसमोर जनतेच्या ज्या दैनंदिन समस्या आहेत त्या पण बी जे पी सरकारमध्ये सुटलेल्या नाही आहेत. त्याच्यासाठी आम्ही फिरताना रस्त्यात प्रत्येक ठिकाणी खड्डे, गटारीची सोय नाही, जे ते समस्या मांडतायत त्याला उत्तर म्हणून, पर्याय म्हणून व बी जे पीचे जे दडपशाही याला एक उत्तर म्हणून आम्ही तिन्ही जण उमेदवारी करत आहे. आमच्या उमेदवारीमध्ये जर जनतेने आम्हाला साथ दिली ती तर ती देणारच आहे. पंधराला भरघोस मताने आमचे तिन्ही उमेदवार विजयी होणारच आहे. तर आम्ही दिलेले आमच्या आश्वासनांमध्ये पहिला याच्यात त्यांना जी दैनंदिन त्यांची गरज राहते, प्रत्येक ठिकाणी घंटागाडी पोचत नाही, ती घंटागाडी पोचायला जो रस्त्याचा मार्ग आहे तो रस्ताच व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे घंटागाडी पोचू शकत नाही. तर त्यांच्या ज्या दैनंदिन रस्ता, गटार, नळाचं जे पाणी आहे ते वे वे नियमित येत नाही. त्यांच्या ज्या समस्या आहे त्या समस्येला एक पर्याय म्हणून राष्ट्रवादी शिंदेसेना याच्यानं प्रभाग क्रमांक एकमधनं तिन्ही उमेदवार जर निवडून आलेत तर त्यांच्या समस्या अवश्य स्व दूर होतील याचं मी आज आश्वासन देतो. तर प्रभाग क्रमांक एकच्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, तुम्ही आम्हाला साथ द्या, पुढे विकासाला आम्ही गती देऊ आणि ती गती राष्ट्रवादीच देऊ शकते याचं मी तुम्हाला आज सर्वांना आश्वासन देतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.